पूर्ण खाली करा. काँग्रेसमधले जे काही लोक असतील ते आपल्या पक्षात आणलं पाहिजे.
एवढे घाबरतात काँग्रेसला? म्हणजे आज मतं चोरून सत्तेत आल्यानंतरही भीती यांना काँग्रेसचीच आहे. काँग्रेस अशी कोणी खाली करू शकत नाही. काँग्रेस, जसं खासदार म्हटले की त्याची मुळं खूप लांबवर आहे. काँग्रेस एक विचारधारा आहे, काँग्रेस एक चळवळ आहे आणि ही चळवळ जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत देश जिवंत राहील, ही वस्तुस्थिती आहे.
दोन.
खासदारांच्या अध्यक्षतेखाली हा जनता दरबार घेत असतो आणि आठवड्यातून एक वेळा सगळ्यांच्या भेटी झाल्या पाहिजे. आम्ही सगळेजण काँग्रेस भवनामध्ये सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी बसतायत आणि आपल्या आपल्या समस्या म्हणजे मग फॉलोअप, आम्हाला पण प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करावा लागतो. आदरणीय खासदारांचं पत्र त्या ठिकाणी लागतं आणि फॉलोअप केल्याने कामं होत असतात, दिरंगाई टळते आणि म्हणून हा जनता दरबार आहे.